सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी असो किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हे अगदी सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत रव्याचे इन्स्टंट आप्पे नक्कीच ट्राय करू शकतात. सोबतच मस्त चटपटीत चटणीची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणतंही फर्मेंटेशनचं काम सुद्धा नाहीये. हिवाळ्यामध्ये तुम्हाला जर इडली बॅटर फर्मंट करायला प्रॉब्लेम होत असेल ना, तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे आपण आहे ना मेजरिंग कपने 1.5 कप इतपत मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही इथं जाड रवा सुद्धा वापरू शकतात, फक्त एकदा तो मिक्सरला फिरून घ्या आणि त्यानंतर तुम्ही इथे तो वापरू शकतात. आता इथे ना मी 1.5 कप बारीक रवा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धा कप आंबट दही घातलेला आहे. हे दही थोडंसं आंबट होतं म्हणून अर्धा कपच घातलेलं आहे. तुमच्याकडे जर फ्रेश दही असेल तर जितका रवा आहे त्याच्या अर्ध्या पोर्शनमध्ये तुम्हाला येथे दही वापरावे लागेल. या ठिकाणी तुम्ही ताक सुद्धा वापरू शकतात. आता इथे मी दही वापरलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि याचं छान असं बॅटर इथे तयार करून घेऊया. तर इथे मी एक्स्ट्राचं 1 कप पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित याच्या गाठी मोडून याचं असं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. बघू शकतात खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता रवा हा आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण मस्तपैकी एक चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे ग्राइंडिंग जारमध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता येथे ना तिखटसाठी तुम्ही मिरच्यांचं प्रमाण तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक सुद्धा करू शकता. सोबतच यामध्ये मी 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ना आपल्याला चटपटीतपणा देण्यासाठी यामध्ये मी ना 1 चमचा साखर घातलेली आहे, चवीनुसार मीठ, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, सोबतच 2 टेबलस्पून डाळवं घातलेलं आहे. आता चटपटीतपणा यावा यासाठी यामध्ये ना मी अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करत आहे. या ठिकाणी तुम्ही आवळा सुद्धा घालू शकता, दही सुद्धा घालू शकतात किंवा चिंच सुद्धा ॲड करू शकतात. आता ही सर्व जिन्नस आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं फाईन दळून घ्यायचं आहे, काही अशा प्रकारे. थोडंसं पाणी वगैरे ॲडजस्ट करून याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करून घेऊया. बघू शकतात चटणी तर इथे आपली तयार झालेली आहे, पण याला अजून जास्त खमंग बनवण्यासाठी यामध्ये आपण एक बेसिक तडका ॲड करूया. तर तडक्यासाठी मी इथं 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी, चिमूटभर हिंग आणि थोडीफार कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आता हा कडकडीत तडका आपल्याला या चटणीवरती टाकायचा आहे आणि बघू शकतात आपली मस्त दणदणीत अशी चटपटीत चवीची शेंगदाण्याची चटणी सुद्धा इथे तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही ना फ्रीजमध्ये कमीत कमी 7 ते 8 दिवस आरामात स्टोअर करू शकतात.
चटणी बनेपर्यंत इथे कमीत कमी 10 मिनिटं लागलेली आहे आणि इथं आपला रवा सुद्धा छान असा फुगला गेलेला आहे. आता यामध्ये ना आपण आहे ना थोड्याफार ज्या काही बेसिक भाज्या आहेत त्या इथे ॲड करूया. तर इथे मी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो, एक मीडियम साईजचा शिमला मिरची आणि एक मोठ्या साईजचा गाजर घेतलेला आहे. त्यालाही मी छान असं ग्रेट करून घेतलेला आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. हे आप्पे मी माझ्या मुलासाठी बनवत आहे, तो तिखट खात नाही म्हणून यामध्ये मी मिरची घातलेली नाही. इथं तुम्ही मिरची सुद्धा घालू शकता. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. खूप जास्त आपल्याला हे पातळ ठेवायचं नाहीये, थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता हे काय करायचंय आपल्याला, यामधले ना थोडंसं बॅटर आपल्याला वेगळं काढायचं आहे, कारण की यामध्ये आपण इनो वापरणार आहोत, तर त्यामुळे ना आपल्याला हे सेपरेट करून घ्यायचं आहे. आता जे आपण लगेच बनवणार आहे त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आता सुरुवातीलाच मीठ घातलं असतं तर भाज्यांनी खूप जास्त मॉइश्चर रिलीज केलं असतं आणि आपलं जे बॅटर आहे पातळ झालं असतं, म्हणून मीठ अगदी शेवटी आणि करायच्या वेळेसच आपल्याला ॲड करायचं आहे. आता इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी इथे मी पाव चमचा इतपत ना खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता यावरती ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच फटाफट आपल्याला हे बॅटर आहे ना आपल्याला आप्पे पात्रामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर यासाठी ना मी इथं आप्पे पात्र छान असं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये तेल घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा ॲड करू शकतात. आणि यामध्ये आपण आता जे काही बॅटर आपण केलेलं आहे ते यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित कॅव्हिटी फिल करून झाली की झाकण ठेवून याला कमीत कमी 5 मिनिटासाठी कमी फ्लेमवरती वाफ देऊन घेऊया. बघू शकतात 5 मिनिटानंतर आप्पे अगदी साईजमध्ये डबल झालेले आहे, अगदी गोल गोल झालेले आहे. वरतून थोडंसं तेल ॲड करूया आणि दोन्ही साईडने मस्त क्रिस्पी गोल्डन होईपर्यंत आपण यांना शेकून घेऊया. आता काय माहिती का, मी 2 बॅचेसमध्ये यासाठी केले, सोडा घातल्यानंतर आपल्याला आहे ना बॅटर तसंच ठेवता येत नाही, म्हणून जितका करायचा आहे त्यामध्ये सोडा ॲड करा आणि लगेच बनवून घ्या. जर तुम्ही तो सोडा ॲड केल्यानंतर तसाच बॅटर जर ठेवला तर त्याची जी रिॲक्शन आहे ती काही वेळानंतर संपून जाईल आणि मग त्यावेळी जर तुम्ही करायला घेतलं तर आपले जे आप्पे आहे ते व्यवस्थित फुगणार नाही. म्हणून आयत्या वेळेसच आपल्याला सोडा आणि मीठ घालायचं आहे. पटापट मिक्स करून आप्पे पात्रामध्ये ॲड करून याचे आप्पे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर हे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त असा काही वेळ लागत नाही, अगदी झटपट हे आप्पे आपले बनवून तयार होतात. आणि हे आप्पे जे आहे ना बाहेरून खूप छान क्रिस्पी आणि आतून जाळीदार आणि सॉफ्ट बनतात. हे तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात, खूप मस्त बनतात. बघू शकता किती सॉफ्ट आणि आतमधून जाळीदार हे झालेले आहे आणि तयार आहे आपले मस्त सुपर सॉफ्ट असे रव्याचे आप्पे. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. Bye bye.